जत तालुका संख येथील नीलांबिका शिक्षण संस्थेच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आरोग्यप्रेमी विद्यार्थ्यांसोबतच ग्रामस्थ आणि शिक्षकांनी देखील या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संखचे उपसरपंच सुभाष पाटील, संस्थेचे मुख्याध्यापक कन्नुरे सर, डॉक्टर RB. Patil आणि ग्रामपंचायत कर्मचारी तसेच जत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री शैलेश बिराजदार यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख उपस्थिती पाहुणे भाषण करत असताना, शिक्षक मार्गदर्शन करत असताना जिल्हा परिषद मराठी शाळेचे मुख्याध्यापक, शाळेतील विद्यार्थी व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने या उपक्रमासाठी उपस्थिती राहिली होते. प्राणायाम, सूर्यनमस्कार, ध्यान मुद्रा करत असल्याचे दृश्य या योग सत्रात विविध योगासने, प्राणायाम आणि ध्यानाच्या माध्यमातून शरीर आणि मनाचे आरोग्य जपण्याचा संदेश देण्यात आला. नीलांबिका शिक्षण संस्थेच्या या उपक्रमामुळे योग दिनाचे महत्त्व हे अधोरेखित झाले असून गावकऱ्यांमध्ये आरोग्यविषयक जागरूकता वाढण्यास मदत झाली आहे. आणि अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या महाराष्ट्र जनमत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.